मित्रांनो नमस्कार. आपण अ, दरवेळेस या दावणीला भेट देतो आणि प्रत्येक वेळेस आपल्याला काहीतरी नवीन अ, नंदी पाहायला मिळतो. दादा, काय सांगाल या नवीन नंदीबद्दल आणि प्रतिक्रिया द्या तुमची.
अ, सर्वप्रथम तुझ्या चॅनलमधून <clears throat> नवीन वर्षाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. हे नवीन वर्ष सर्वांना सुख समृद्धीचं भरभराटी जावो. आज अ, नवीन दावणीला जो आपल्या नंदी आहे त्याचं नाव आहे डोंगरिया. संपूर्ण भारतभर असा फेमस असलेला डोंगरिया आज आपल्या दावणीला आहे. खूप मोठा असा आ- आ- अभिमान आहे की एवढा मोठा नंदी आपल्या दावणीला आहे. या नंदीचे मालक माझे मित्र आणि दोस्ती दुनियातील राजा माणूस असे आजिम शेठ पटेल, अ, शिवणी छपारा इथले राहणारे असून हा बैल आज आपल्या दावणीला आलाय. सर्वात मोठी गोष्ट आहे आणि आज त्याची छान अशी शर्यत सुद्धा झालेली आहे, त्याच्याबद्दल अजून अभि आ- आनंद आहे.
आणि मित्रांनो, तसेच ना आज दादांच्या सोबत अ, मुलाखतीला बसलेले शिरीन शेठ, आज अ, जी गाडी पळाली अ, Harnya आणि कुठेतरी डोंगरिया, त्याची सर्व एक पायाभूत अ, सर्व जोडणी करणारे एक मेन म महत्त्वाचे माणूस या ठिकाणी शिरीन शेठ बसलेले आहेत.
का
त्यांच्यामुळे आज कुठेतरी हा पायरा पळाला, काय सांगाल?
काल गोष्ट अशी झाली होती, काल रात्री आमचा चिमटाच होता आणि डोंगरे हीच गाडी पळणार होती. शिरीषेठ असतील, माझे मित्र जीवाभावाचे मिलिंद पाटील असतील, आम्ही तिघे इथं बसलो होतो. बैल आजारी होता म्हणून चिमटा पळवायचा ना, मग बैल कुठे शेवटी शिरी शेटनी मिलिंद शेटनी सांगितलं की आपण जाऊ डायरेक्ट बबलू शेटच्या घरी. आम्ही दोघं तिघं जण गेलो. तिघं जण गेल्यानंतर बबलू शेठ खरोखर अशी व्यक्ती आहे, आज एवढ्या लांबून बैल आलाय तरी त्या बैलाला नाही ना बोलले, शंभर टक्के आपण बोलू. शिरी शेटनी त्यांना आग्रह केला, मिलिंद शेटनी केला आणि तो बैल दिला. खरोखर ह्यांचे पहिले दोघांचे धन्यवाद व्यक्त करायला पाहिजे, कारण का बबलू शेठ माझा मित्र आहे खास, पण आज एवढ्या लांबून नंदी येणं आणि त्या नंदीला बैल देणं ही खूप मोठी गोष्ट असते हो. हे कुठेतरी संबंध आहेत आणि कुठेतरी दोस्तीदारी आहे आणि त्यांच्या आणि आमच्या वडिलांचे कुठेतरी संबंध आहेत आणि त्यांचा बैल मी नेहमी माझ्या बैलांमध्ये घालतो. माझ्या मागच्या वेळेस लखनमध्ये असेल त्यांचा बैल आम्ही नेहमी पळवतो आणि खरं तर अतिशय चांगला असा नंदी पळणार आहे. भारत केसरी झालेला आहे तो बैल, अं, तर मान भारत केसरी त्यांनी थार मिळवलेली आहे. आज या रायगड ठाण्याला पहिला थारचा ब- मान मिळवून देणारा असा आमचा बबलू शेठचा बैल आहे Harnya. आम्हाला सर्वात मोठा अभिमान आहे.
अ, मित्रांनो, एक अ, हरण्याविषयी बोलायला गेलं ना तर दादा जास्त करून तीन फेऱ्याचा खेळ करतात, पण आज आकाश दादा यांच्या शब्दाला मान देऊन त्यांनी आज कुठेतरी एक अ, बिंदोडची गाडी हाकलली. आता काय सांगाल त्याबद्दल?
बबलू शेठचं म्हणणं असं होता की आम्ही सुद्धा त्यांना विचारलं, शेठ जास्त वरती का पळता? बबलू शेठनी काय बोललं, शेठ बैलाला मुंबईमध्ये तेवढा बैल स्पीडचा लागला नाहीये आणि माझं नियोजन जुळत नाही मुंबईचं, त्याच्यामुळं मी बैल मुंबईला पळवत नाही. नाहीतर बोलतो मुंबईला मी कधी पण बैल बोलतो आपलाच आहे बोलतो, कधी पण पळवतो येतो बोलतो. पण जे घाटावरती पण आमचे मित्रमंडळी सर्व माझी असतील, त्यांची असतील, एखाद्या माणसाला आपण शब्द दिलेला असतो. शब्द हे सर्वात मोठा किमतीचा विषय आहे, कारण शब्द दिला तुम्हाला बैल देणार म्हणजे देणार. या आमच्या रायगड ठाण्यामधला हा एक शब्द आहे. त्याच्यामुळे बबलू शेठनी बऱ्याचशा वेळेस शब्द दिले असतील घाटावरती की नाही बैल तुम्हाला देईन, आणि मग त्या टायमाला दिल्यानंतर त्यांची मनंसुद्धा नाराज होतात. मग त्याच्यामुळे बबलू शेठनी ज्यांना ज्यांना शब्द दिले त्यांना त्यांना बैल दिला, आणि आज मला पण सर्वात मोठा शब्द दिला आणि मला पण त्यांनी बैल दिला.
हो नक्कीच ना मित्रांनो, आज ही गाडी पालेल ना त्यांचा कुठेतरी एक तारखेचा नियोजन होता बाब्यासोबत पळण्याचा, तो कुठेतरी दुरावला त्यांचा कुठेतरी, ते बोलवते मुलाखत.
हो, दुराव त्यांचं दुरावलाच असेल शंभर टक्के, कारण का त्यांनी असा विषय केला की आता त्यांना पण त्यांची पण इच्छा आहे की मुंबई थोडीशी मुंबईमध्ये पण त्यांचं नाव राहू दे. खरोखर त्यांचं नाव आम्ही बबलू शेठ असेल, मी असेल, आम्ही दोघांचं आम्ही नाव टिकून ठेवण्याचा प्रयत्न करू आणि नंदींचं सुद्धा.
अ, मित अ, मित्रांनो कसं असतं ना, जे आपल्या वडिलोपरी नाव जपण्याचं काम आज हा राऊत कुटुंब करत आहे आणि कुठेतरी ह्या खेळामध्ये टिकून राहण्यासाठी, नम्रामध्ये राहण्यासाठी आज पश्चिम महाराष्ट्रातून नंदी उतरले, एम पीमधून नंदी उतरले. अजून पुढच्या कालामध्ये मला असं तरी वाटतंय का एकाच दिवशी ना परदेशातून नंदी उतरतील या ना टिकवण्यासाठी.
बैलगाडा क्षेत्र हा देशभर पसरलेला आहे तुमच्या यूट्यूबच्या माध्यमातून, पहिली गोष्ट सांगतो, कारण काय देशभरामधून बैलगाडी शर्यतीला प्रतिसाद मिळतोय. आज बघा आकाश राऊत हा कोणी त्याला ओळखत नाही, पण आज एम पी मध्ये पण आकाश राऊत ओळखायला लागले का? एकमेव बैल आणि एकमेव तुम्ही. पण कसं या गोष्टी आहेत, आज ही बैलं आमच्या दावणीला आलेत, याच्या पहिले आमच्या दावणीला भरपूर अशी जी नंबरातलीच बैलं माझ्या दावणीला असतात. माझे वडील कैलासवासी मोहनशेठ राऊत यांच्या शब्दाला कधीही मान देऊन पश्चिम महाराष्ट्र असेल, साता जालना असेल, संभाजीनगर असेल किंवा हिंगोली वगैरे ते साईड असेल, कारण एम पीला आम्ही त्या टायमाला पोचलो नव्हतो, पण एवढ्या भागातले सर्व लोक आमचा जो मान सन्मान ठेवून त्या टायमापासून माझ्या वडिलांना जी इज्जत होती तीच इज्जत मलाही सुद्धा आज आहे. आणि त्या टायमाला जे नंदी उतरलेले आहेत एक नंबरचे, आजही आमच्या दावणीला तेच एक नंबरचे नंदी आहेत. कारण का या या लोकांशी आमची एक नाळ जुळलेली आणि कनेक्टिव्हिटी झालेली आहे. कारण का ती ते इकडून आल्यानंतर आज ते पाचशे पाचशे आज डोंगरे आमचा बाराशे किलोमीटरवरून आलेले आहे. आज आमचे ते काका आहेत, जयराम काका एक आहेत, त्यांचं तुम्हाला सांगतो त्यांनी आज एवढ्या वर्ष मुंबईमध्ये घालवले, पण ते काय म्हणाले हे माझं एक प्रकारे घरच वाटतंय. बघा अशी त्यांच्या आणि आमचे संबंध जुळलेले आहेत. या गोष्टी आहेत. आणि या एवढ्या वर्षापासून आमचा कालावधी आहे, आमच्या वडिलांपासून सर्व माझ्याकडे टॉपच्या नंदी उतरले, कारण का आमच्याकडे आल्यानंतर आम्ही त्यांना एक घरातल्या प्रकारे वागणूक देतो की आपण एवढा लांबून आला माणूस, हे बाबा इथं राहा तिथं राहा तिथं नाही, आमच्या घरात तुम्ही राहा आणि आम आम्ही जे खातो तेच तुम्ही पण खायचं, कारण का त्यांच्यामुळं आपलं नाव होतंय. आज माझं नाव तर पूर्णपणे मिटलेलं, आज या डोंगरामुळं मला कुठेतरी नाव माझं वरती आलेलं आहे. आणि माझ्या मित्रमंडळीचं असेल, आज तेही बोलतात ना आकाशच्या बरोबर खांद्याला खांदा लावून आम्ही काम करतो, तर आमचं पण नाव कुठेतरी कमी होतो, माझ्या फॅमिलीचं नाव इव्हन कमी होतो, पण या सर्वांची परतफेड करून देणारा माझा हा डोंगऱ्या बैल आहे.
दादा तुमच्या कधी नजरेत आला हा डोंगरिया?
डोंगर्या बैल तीन वर्ष पहिलेच माझ्या नजरेत आला होता, ज्या टायमाला तो सास इथं वडकी या ठिकाणी पळायला आलेला होता. अतिशय प- छान असा पळणारा नंदी आहे. आणि मला माहिती आहे आता सध्याला मुंबईमध्ये तुमच्या यूट्यूबच्या माध्यमातून सांगतो, आतून बैल जो पळेल त्याला व्हॅल्यू आहे, कारण का आतल्या बैलांनीच गाडी लागली जाते. बाहेरचे बैल पळतात काही वांदा नाही, पण आतल्या बैल खूप हे ठरले जातात की आतल्या बैलांनी पळाले तर गाडीत लागणार, नाहीतर गाडी लागत नाही. म्हणून त्याच्यासाठी मला माहिती आहे की डोंगर्या हा बैल आतून कोणाचीच गाडी सोडू शकत नाही. आणि डोंगर्या बैल हा दोन्ही रस्त्यातून पळतो, उजवीनी जेवढी गाडी वळतो तेवढी डाव्या रस्त्यात एक उडी जास्त गाडी वळतो बैल, दोन्ही रस्त्यात आतून पळतो. पण बैल छान असा पळणार आहे आणि त्याच्या स्पीडला तोड नाहीये.
अ, मित्रांनो आज ना नक्कीच आपण देखील मैदानात बघितलं ना, अ, अर्धी गाडी सुटलेली आणि अ- अचानक उडी घेतली, चारी पायाने उडी घेतली.
ते काय विषय झाला, <clears throat> गाडी चालू असताना त्याच्या खाली पिशवी आली, पिशवी आली तर त्याला भीती वाटली म्हणून चारी पाय वरती फेकले. बघा चित्ता कशी झेप घेतो तशी त्यांनी झेप घेतलेली, चारी पाय हवेत आहेत त्याचे. आणि आज बैल जेवढी मस्ती एम पीला करतो तेवढी मस्ती इथं तर काहीच केली नाही, कारण का त्याचे जे पाठीराखे असतील, नियोजनकारक असतील, संजूभैया असतील, बघेल भैया असतील, आमच्या भवेन असतील, आमचे रामदास काका असतील, यांचं नाव मला माहीत नाही आहे, हा तेजस भैया असतील, प्रकाश असेल, आमचा या बैलांचं सर्व संगोपन करणारा आमचा मदन असेल, सर्व टीम ही आमच्या घरातल्यासारखी. आणि त्यांना पण तुम्ही हे विचारू शकता की माझा स्वभाव काय आहे आणि तेही तुम्हाला सांगू शकतात.
अ, तसंच ना दादा, आज मुंबईमध्ये ना डोंगर्याचा छोटा भाऊ देखील आपल्या जवळच आहे, अ, शेरा.
शंभर टक्के डोंगर्या आणि शेरा ही गाडी चांगली पळते, कारण का एक नंबर पिंपळगाव इथे पटामध्ये घेतला होता या गाडीनी. आणि माझे मित्र सोमनाथ शेठ पवार हे माझे चांगले संबंध आहेत, कारण का बैलगाडी शर्यती क्षेत्रात कोण कोणाचा दुश्मन नसतो, सर्वजण मित्रता आहे आणि मित्रता म्हणून शर्यती खेळल्या पाहिजेत. तुम्ही जर दुश्मन म्हणून शर्यती खेळल्या तर शर्यती कधीच बंद होऊन जाऊ शकतात. पण माझे आणि सोमनाथ शेठचे मित्र आहे, आम्ही कधीही पण ही गाडी एकत्र पळू शकतो आणि चांगली गाडी पळणार, कारण का दोन्ही बैल ज्या एम पी भागातले आहेत, दोन्ही बैल वरती मान करून पळतात, चांगली गाडी पळेल.
अ, अ, मित्रांनो ना या अगोदर देखील ना डोंगर्या आणि आपला शेरा पळालेला आणि कुठेतरी नाशिक भागामध्ये ट्रॅक्टरचा मानकरी झालेले आहेत.
नाशिक भागात नव्हता झाला होता तो, नागपूरला झाला होता, पिंपळगाव येथे.
नागपूर का ना- नागपूर भागामध्ये. हां हां तर दोघांचे आज पण खांदे ना शेरा पब्लिकने आणि हा आतनं पळाला तर कुठेतरी मुंबईमध्ये एक वेगळीच झलक दिसेल.
चांगली पळेल गाडी, योगायोग जुळून आल्यावर पळू आम्ही, शंभर टक्के पळू.
नक्कीच मित्रांनो ना सर्वांना प्रेक्षकांची इच्छा पूर्ण होईल डोंगरिया आणि कुठेतरी शेरा पळण्याची, कारण का आज तोही नंदी त्याच्या नाव करतोय, एम पी भागाचं नाव करतोय. कुठेतरी आम्हाला अजून वाटतं का एम पी भागामध्ये आणखी नंदी उतरतील, का सांगाल?
बघा एम पीमध्ये तर ठीक आहे, लोकांची मर्जी असते, कुठला पण बैल उतरू शकतात, पण एम पीमध्ये आमच्या आजिम शेटकडे कमीत कमी पंधरा बैल आहेत. प्रत्येक मैदानामध्ये एक ते पाच नंबर आमचेच असतात.
कारण का ही नंदीच तेवढे त्यांचेच नंदी एवढे पळतात, बाकी तर मला तर दिसले नाही, कारण मी दहा दिवस तिथे होतो. प्रत्येक चार पाच मैदानं मी केली, एवढे बैल कुठली पळाली नाही. पण आजिम शेठची जेवढी बैल पळतात तेवढी कुठली बैल पळत नाही मला तर वाटतं.
आज
आणि एक नंबरचा जोड हा डोंगर आणि चिमटा मला देऊन ते बिचारे आज उघड्यावर आहेत, पण तरी पण त्यांचे पण नंदी पळतात, पण एक नंबरचा त्यांचे दोन्ही नंदी माझ्याकडे आहेत, ते ते कुठेतरी आज शर्यत हारतात. पण ह्यो त्यांचा लय मोठपण आहे, मला बैल दिली. कारण का त्यांचं मत का आज ही व्यक्ती जर दहा दिवस आमच्याकडे आली तर कुठल्या तरी आशेने आलेली, त्याची निराशा नाही झाली पाहिजे, अशा करून त्यांनी मला ही बैल दिलेली
अ, मित्रांनो कसा असतो ना, आज अ, आपण पाहू शकता दादांच्या दावणीला अनेक बैल येतात, अ, पण त्यासोबत ना त्याच्या पाठीराख्या असतात, त्यांच्या बैलाला सांभाळणारे असतात. ते जवळपास माझ्या हिशोबाने ना एक त्यांचं देखील ना दादा त्यांचा राहण्यापासून खाण्यापासून एक अ, जेवढे दिवस राहील तेवढे दिवस एक पंधरा मै दिवस महिनाभर राहतात, तरी पण दादा त्यांचं खाण्याचं पिण्याचं राहण्याचं जे आज आज पण बघा ना एम पीवरनं एवढीशी म बरीचशी मंडळी आली आहेत, पण त्यांना कुठे कसली कमी नाही, जे ते खातात ते त्यांना खालतात.
आहे. घरातली माणसं आहेत माझी ही सर्व, त्यांना माहिती आहे. दहा चार दिवस तर मी त्यांच्याबरोबर रावटीमध्ये जेवलो, कधी हॉटेल बिटेलमध्ये नाही जेवलो, त्यांच्यासोबतच खाल्लंय. त्यांना माहिती आहे ना माणूस कसा आहे. माणूस बघा ज्या टायमाला तुमच्याबरोबर बसेल उठेल, ज्या टायमाला तुमच्यासोबत बोलेल जेवेल राहील, तो माणूस त्यांचा आपला असतो. तुमच्याबरोबर बसेल आणि दुसरीकडे जाईल तो माणूस आपला नसतो. त्यांना माहिती आहे या माणसाने आमच्यासाठी तिथे आमच्या बरोबर जेवलंय, आमच्या बरोबर राहिलंय, त्या माणसाला ते कसे काय विसरू शकतात आणि मला ते कुठल्या गोष्टीचं पहिले प्राधान्य देऊ शकतात.
नक्की दादा आज आपल्यासोबत ना अ, शिरीन शेठ देखील आहेत आणि त्यांचा सुंदर पण अ, मैदानात थोडा काय तुम्ही अपडेट द्याल काय?
ते शिरी शेठचं तुम्हाला एक वैशिष्ट्य सांगतोय, बैलगाडी क्षेत्रात नाही आहे. माझा शिरी शेठचे कमीत कमी पंचवीस डंपर आहेत, त्यांचे आठ पोकलन आहेत. आज ही खूप मोठी बलाढ्य <laughs> याचा बिझनेसवाली व्यक्ती आहे. शर्यतीतच त्यांचा माझा सपोर्ट नसून ते मला इवन या सप्लायरमध्ये पण, माझा पण सप्लायचा धंदा आहे, ते मला सप्लायमध्ये पण ते मदत करतात. ही अशी दोस्ती आहे, ही अशी आमची दोन्ही मित्रांची एक एक मित्र अशी जोडी बनलेली आहे. कारण का बघा ना, आज आमचा तिसरा मित्र मिलिंद शेठ नाही आहे, आमची तिघांची खूप मोठी दोस्ती आहे आणि एकदम जिवलग दोस्ती आहे आमची. बोलायला गेलं तर जिथं तिथं ते शिरी शेठ असेल तिथं मी असेल, जिथं मिलिंद शेठ असेल तिथं मी असेल, ही आमची अशी दोस्ती बनलेली आहे. या माणसाने आजपर्यंत कधी पण मला कुठली पण ज्या ज्या टायमाला मदत लागेल त्या टायमाला माझ्यासाठी उभा राहिलेला आहे. बघा अशी खूप मोठी गोष्ट असते आपल्या दोस्तीदारीमध्ये माणूस संकटात उभा राहणे खूप मोठी. असा शिरी शेठ आहे. कधी पण तुम्हाला सांगतो, शिरी शेठची आज या मा अंबरनाथ तालुक्यामध्ये खूप अशी चर्चा आहे, खूप मोठे सप्लायर आहेत आणि दोस्तीला जागणारी व्यक्तिमत्व आहे.
आणि ना कुठेतरी ना मी मागे एक रील बघितलेली का गोल्डन ब्रदर्स या आपल्या अंबरनाथ अ, नगरीमध्ये कुठेतरी भेट दिली ती, काय सांगाल?
त्यांचे मित्र आहेत ते सनी वाघचौरे आणि ते त्यांचे मित्र आहे गोल्डन ब्रदर्स, आणि त्यांचे आपले हे सुलतानभाई चिरला हे चांगले व्यक्तिमत्व आहे, ते पण माझे चांगले मित्र आहेत आणि त्यांचं चांगलं असं वर्चस्व आहे. त्यांचे सुलतानभाईचे ते मित्र आहेत, त्याच्यामुळे ते इथं आले आणि शिरीषच्या घरी आले. आमचे दुसरे एक बंधू प्रसाद शेठ पाटील असतील, ते खूप चांगले दोस्तीला दोस्तीला जागणारी दोन भाऊ आहेत आणि माझ्याबरोबर नेहमी खांद्याला खांदा लावून काम करतात बिचारे. आणि खरोखर एकदम दोस्ती आमची एकदम चांगली आहे. खरोखर या दोस्तीला कोणाची नजर नको लागायला.
आणि ना आज तुमच्या दावणीतला एक अ, नंदी पराभव प्राप्त झाला, पण त्याने खूप छान असा पल दाखवला हो आज.
डोंग आपलं चिमटा आणि हा मल्हार, काय झालंय बैलांना मल्हार पण कमीच पळतोय, पण सुंदर पण कमी पळतोय.
हां.
पोरांच्या हट्टामुळे कुठेतरी गाड्या मार खातात. पण आता हे दोन्ही मी नंदी बंद ठेवणार आहे सध्याला, कारण का बघा आता एवढे भारी नंदी आणलेत, हे जिंकतील आणि ते हारतील, मला हे जमणार नाही. तर तुमच्या यूट्यूबच्या माध्यमातून सांगतो, कोणीही नंदी मागू नका, कारण का परत नंदी दिल्यानंतर नाही माणसाची मनं दुखतात. पण खरोखर सांगतो तुम्हाला, नंदी हे माझे दोन्ही नंदी मी सध्याला थोडे दिवस बंद ठेवणार आहे, कारण हे नंदी आणलेले आहेत मी टॉपचे, माझ्या मित्री खातीर आलेले आहेत, हेच नंदी आता आपल्या नावाने पळतील.
चालेल दादा, माझ्याकडनं ना तुमच्या या दावणीला शुभेच्छा असतील.
धन्यवाद धन्यवाद. आपली यांची एक घे जरा.
दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, आप अ, बहुत दिन हुए एमपी से यहाँ पे आए हो, आपको एकदम घर जैसा लग रहा है क्या आपको?
नहीं, बहुत घर जैसा लग रहा है, घर से भी अच्छी व्यवस्था लग रही है हमारी यहाँ।
अ, आपको कैसे लग रहा है, मतलब इधर की रेस आपको कैसे लग रही है?
रेस अच्छी लग रही है, ऐसी रेस हम पहली बार देखें, लेकिन रेस अच्छी है।
आज जो बहुत सारी पब्लिक थी, आपका बैल भागा इसमें, आ, आपके घर से फ़ोन आए होंगे, का, कुछ प्रतिक्रिया आई होगी, क्या बोलोगे आप?
हाँ, घर से भी फ़ोन आए और हमारे दोस्त लोगों के फ़ोन आए, हमारे क्षेत्र के बहुत लोगों के फ़ोन आए कि भाई आपने बम्बई कैसे बैल ले गए। फिर हमने बताया कि भाई हमारे एक आकाश से दोस्त हैं, उन्होंने <clears throat> उनके ज़रिए से हमारे बैल बम्बई पहुँचे इधर।
अ, इससे पहले आप कभी बम्बई आए थे ऐसा कुछ?
नहीं नहीं नहीं, पहली बार आए हैं। पूना आए थे इसके पहले वड़की मैदान में।
अ, इधर की भीड़ आपको कैसे लगी कुछ?
भी ठीक है, तो पब्लिक सिटी होती है प्रतियोगिता में, कोई विशेष पब्लिक नहीं थी आज। जैसे हम पीपल गांव में ट्रैक्टर जीते थे हमारा डोंगरिया और सेरा ने, वहाँ पर इससे चौगुनी पब्लिक थी।
अ, हम हमारे जो वीडियो देख रहे हैं ना, अ, उनको एक कहना चाहूँगा कि ये जो सेठ है उनके भी गांव में बहुत सारी प्रॉपर्टी है, बहुत कुछ कुछ है, लेकिन आज जो खास करके एमपी से यहाँ अ, मुंबई में ये बैल का बैल का बहुत बड़ा रेस और देखने के लिए और खेलने के लिए आए, आप क्या बोलोगे?
उसमें क्या बोलना, हम तो खे, खेल के शौकीन नहीं हैं और खेल के लिए तो हमारे आकाश भाई से दोस्ती हुई, खेल के जरिए से यहाँ पहुँचे हैं और खेल हम हर जगह खेलने जाते ही हैं।
अ, कुछ अ, अ, इधर का नया आपको कुछ नया इधर का दिखा खेल में अलग से अलग थोड़ा? अभी आप तीन अ, वो बड़े सा, सात गाड़ी छूटती है उधर गए थे, अभी इधर दो ही गाड़ी छूटती है, कुछ चेंजेस है आपके उधर से इधर आज?
हाँ, बस चेंजेस ये है कि पटरी एकदम किनारे है आपके यहाँ की, मुंबई की, और हमारे यहाँ मतलब लकड़ी से बैल चलाते हैं, जो आ, मान धुरकरी बोलते हैं, धुरकरी जो होते हैं वो लकड़ी से चलाते हैं बैल, आर होती है, और यहाँ हाथ से चला रहे हैं, ये फ़र्क लगा।
हाँ,
और बस पटरी किनारे है बस, हमारे यहाँ थोड़ी डिस्टेंस में होती है।
और आपका जो डिस्टेंस होता है वो कुछ डेढ़ किलोमीटर का कुछ रहता है ना, कुछ ज़्यादा ही डिस्टेंस रहता है ना?
लंबाई वो ग्यारह सौ किलोमीटर, ग्यारह सौ मीटर रहती है,
हाँ, लंबाई। हाँ हाँ, बहुत बढ़िया।
ठीक,
फीट फीट ग्यारह सौ फीट।
इक्कीस सौ फीट भी भागा है ना अपने,
ये इक्कीस सौ भी भागता है डोंगरिया, तीन सौ फीट भी भागता है।
और आपके घर पे और कौन से बैल है कुछ?
आ, इनको लेके पंद्रह बैल और हैं,
पंद्रह बैल। आपके इधर सब अलग ही जात के बैल रहते हैं, उनके कुछ जात के बारे में बताएंगे कैसे बैल है अलग?
जैसे डोंगरिया नांगोरी है, चिमटा सुरई है, ऐसा नाथ एक सुरई है, देसी हमारा एक तेजा है, परते है देसी। अभी दो नए खरीदे हैं वो भी देसी हैं, मतलब नवाज और रणवीर। एक पिपरिया है, बादशाह है।
आपके यहाँ कैसा खेल चलता है कुछ?
हमारे यहाँ भी ऐसे ही खेल होता है, लेकिन बस डिस्टेंस पटरियों का दूर होता है बस, लेकिन ऐसे ही लग के छकड़ा दौड़ता है।
आ, अभी कैसे हमारे इधर से मैदान नज़दीक रहते हैं, आपके इधर भी ऐसे नज़दीक रहते हैं कि बहुत लंबे लंबे रहते हैं?
नहीं नहीं, दूर दूर रहते हैं, लंबा लंबा रहता है बिल्कुल।
बहुत लंबा.
आप जब वो टाइम पे पुणे वड़की में आए थे तब डोंगरिया बहुत अच्छे से भागा था, तब आपको बहुत सारे कॉल्स आएंगे होंगे, ये आए होंगे कि मेरे पास आओ, आप कुछ कहना चाहेंगे उस बारे में?
हाँ, बहुत से लोगों के फ़ोन आए कि भाई हमारे बैल से बैल दो, डोंगरिया से हम बैल फांदेंगे। बहुत से लोगों के फ़ोन आए, पर उस समय ऐसा था कि हमारे आ, मित्र हो गए थे अपने बबिया वाले भाई साहब, <clears throat> तो हमने उनका जोड़ा अलग करने की कोशिश ही नहीं की है।
और आगे का कुछ अभी अभी ये टाइम तो डोंगरिया है, अगले टाइम और कौन कौन से बैल आएंगे क्या कुछ?
बताया ना कि पंद्रह बैल हैं हमारे, पंद्रह बैल में से आकाश भाई हमारे जो भी बैल बोलेंगे, जब जब बोलेंगे तब ला लेंगे।
आ, आपके इधर वो खुद एक पाँच दस दिन आए थे, आपके इधर खुद रह के गए, सब माहौल देख के गए, आप क्या कहना चाहोगे?
अब इसके लिए तो आकाश भाई बताएंगे कि भाई हमारे इधर का माहौल कैसा है, और <clears throat> हमको तो यहाँ अच्छा लग रहा है, जैसे हम अपने इधर के क्षेत्र में जिस माहौल में रहते हैं वैसे ही माहौल लग रहा है इधर भी।
चलिए, मैं आप बहुत समय हो गया, मुलाकात ख़त्म करता हूँ। आपका बहुत बहुत शुक्रिया, आपने कुछ अपने दो शब्द बोले, धन्यवाद।
धन्यवाद।